नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी डब्यासाठी भाजी बनवाले. तर दोन बटाटे घेतले ती मी साल काढून पाण्यामध्ये ठेवलेली आहे ती, ही आपल्याला किसून घ्यायची आहे ती. ही तर मी आळूची पानं पण घेतलेली आहे ती, ही पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती. ह्याला कपड्यानं पुसून आळूची पानं पण आपल्याला चिरून घ्यायची आहे ती. तर इथं बटाटा किसून घेतले आणि त्यात थोडंसं पाणी ओतले, का तर बटाट्याचा किस काळा पडतोय म्हणून. ही आळूची पानं सगळी मी एकावर एक ठेवली ती धुवून. आपण आता ह्याला चिरून घेऊया. जास्त जाड पण कट केली नाही ती, मी बारीक पातळ असं कट केले ती. आता ह्याला धुवायची काय गरज नाही, मी धुवूनच चिरलेली आहे ती. ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आपण आता ह्या बटाट्याला आणि ह्या आळूची पानं घेतलेली ती ह्याला फोडणी टाकूया. तर फोडणीसाठी साहित्य घेतलेलं आहे मी. एक कांदा चिरून घेतलाय, धने पावडर एक चमचा आहे, काळं तिखट आहे, मोहरी, जिरी, थोडासा कढीपत्ता धुवून चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, शेंगाचं कूट आहे, अद्रक लसूण आहे, गरम मसाला आणि एक चमचा लाल चटणी घेतलेली आहे. तर आपण आता ह्याला फोडणी देऊया. तेल छान असं तापलेलं आहे. तर मी यात जिरी मोहरी टाकून घेतली, लसूण आणि अद्रक आहे, त्याच्यासोबतच कांदा पण टाकून घेते. कांदा पण मी चिरून धुवून घेतलेला आहे. तर आपल्याला कांदा अगोदर लाल होऊ द्यायचा आहे. तर कांदा चांगला लाल झालेला आहे. मी ह्यात आळूची पानं टाकून घेते. आळूची पानं तेलामध्ये चांगली मिक्स करते. तर ही चिरलेला बारीक कढीपाला पण टाकून घेतलेला आहे मी. आता ही बटाट्याची जी किस आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. ह्यातलं पाणी पूर्ण काढायचं आहे, पाणी पूर्ण नितळून घ्यायचं आहे, फक्त किस टाकायचं आहे आपल्याला. तर पाणी पूर्ण अगोदर पिळून घ्यायचं आहे. तर ह्यात मी थोडेसे मसाले टाकून घेते. गरम मसाला टाकलेला आहे, काळं तिखट आहे, लाल चटणी एक चमचा, धने पावडर आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे. तर छान असं मिक्स करून घेते सगळं. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि थोडंसं जाडसर वाटलेलं शेंगाचं कूट आहे, हे पण छान असं मिक्स करून घेते. तर छान असं मिक्स झालेलं आहे. आता दोन मिनिटांसाठी मी झाकून ठेवणार आहे ह्याला.
तर मी झाकून ठेवलेलं. आपलं बटाट्याचं पीठ छान असं शिजलेलं आहे, खाली पण चिटकलेलं नाही बटाटं. मस्तपैकी आज डब्यासाठी मी आळूची पानं आणि बटाट्यापासून बनवलेला आजचा व्हिडिओ आहे माझा. तर अशा पद्धतीने बघा, तुम्ही ही भाजी डब्याला करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.